Chandrapur महानगरपालिकेअंतर्गत कार्यरत नाली सफाई कामगारांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी महानगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू केले होते. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनामुळे शहरातील स्वच्छता व्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली होती. यात आमदार किशोर जोरगेवार यांच्या मध्यस्थीने कामगारांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या असून कामगारांनी आंदोलन मागे घेतले आहे. आमदार किशोर जोरगेवार यांनी आंदोलनस्थळी जाऊन सफाई कामगारांशी संवाद साधला. त्यांच्या आश्वासनानंतर कामगारांनी आनंदाने आंदोलन मागे घेतले.
नाली सफाईचे कामगार आहे, जे आमचे कष्टकरी आहे, सगळ्यात ज्याला सफाईच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं काम आहे, आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं काम आहे, ते काम आमचे नाली सफाई कामगार करत आहे. परंतु ठेकेदार या लोकांना बोनस द्यायला तयार नव्हता, त्यांचा थकीत पगार द्यायला तयार नव्हता आणि म्हणून हे सगळे 160 कामगारांनी आंदोलन केलं. आम्ही महानगरपालिकेला संपर्क केला. महानगरपालिका म्हणायला लागली की यामध्ये कायद्यामध्ये देता येत नाही, परंतु सगळे राकेशजी नाकाडे यांच्या नेतृत्वामध्ये या लोकांनी आंदोलन केलं आणि काल रात्री 10, 10:30 वाजेपर्यंत वाटाघाटी झाल्या आणि त्यामध्ये कामगार आयुक्तांनी मध्यस्थी करत 12,000 रुपये बोनस यांना या ठिकाणी देण्याचं मान्य केलेलं आहे. ठेकेदारांनी मान्य केलं आणि कामगार आयुक्तांनी यामध्ये चांगली उत्तम मध्यस्थी करत महानगरपालिकेने त्यांना सहकार्य केलं.